मुंबई आणि उपनगरातल्या निवडणुका या महाराष्ट्राच्या राजकारणासाठी महत्त्वाच्या ठरतात. इथं होणाऱ्या प्रत्येक निवडणुकीकडं, मताकडं राज्याचं लक्ष असतं. पण जेव्हा हेच मत नारी शक्तीनं भारलेलं असतं तेव्हा ते राजकारणाची दिशा बदलून टाकतं. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर मतदार याद्यांमध्ये झालेली वाढ आणि त्यात महिला मतदारांचा लक्षणीय सहभाग हा सध्या चर्चेचा विषय बनलाय. या वाढलेल्या लाडक्या बहिणींचा आशीर्वाद नेमका आता कुणाला मिळणार या निवडणुकीत, जाणून घेऊयात. नमस्कार, मी अक्षरा चोरमारे आणि आपण पाहताय lokmat. कल्याण डोंबिवली महापालिकेसह महामुंबईतील अन्य महापालिकांमध्ये सुद्धा ही संख्या वाढली असल्यानं ती आता कोणाच्या पथ्यावर पडणार हे पाहणं खरं तर औत्सुक्याचं ठरणार आहे. महापालिका निवडणुकीसाठी प्रारूप मतदार याद्या या गुरुवारी प्रसिद्ध करण्यात आल्या आणि या यादीनुसार मुंबईत दोन हजार सतरा मध्ये झालेल्या महापालिका निवडणुकीच्या तुलनेत यंदा अकरा लाख ऐंशी हजार एकशे एक्क्याण्णव मतदारांची वाढ झाली आहे. तर ठाण्यात चार लाख एकवीस हजार दोनशे एकसष्ट मतदार हे वाढले आहेत आणि या वाढीत महिला मतदारांची संख्या मात्र खूप जास्त आहे. जुलै दोन हजार पंचवीस ची मतदार यादी दोन हजार पंचवीसच्या विधानसभा निवडणुकीच्या यादीला गृहीत धरून ही करण्यात आली आहे. कल्याण डोंबिवली ही मतदारांच्या संख्येत एक लाख त्र्याहत्तर हजार सहाशे चौऱ्याहत्तर एवढी मतदारांची संख्या वाढली आहे. उल्हासनगर महापालिका हद्दीत मतदारांची संख्या जेमतेम तेहतीस हजार नऊशे अठ्ठ्याण्णव न वाढली आहे. या शहरांमधील मतदार याद्यांवरून यापूर्वी उद्धव सेना आणि मनसेंनी आरोप केले होते. मात्र याद्यांमधली दुबार मतदारांची नावं वगळल्याचा दावा हा प्रशासनानं केला. ठाणे महापालिकेच्या दोन हजार सतरा मध्ये झालेल्या निवडणुकीत पुरुष मतदारांची संख्या सहा लाख सदुसष्ट हजार पाचशे चार इतकी होती आणि आता ही संख्या आठ लाख त्रेसष्ट हजार आठशे अठ्ठ्याहत्तर झाली आहे. तर कल्याण डोंबिवली दोन हजार पंधरा मधील निवडणुकीत बारा लाख पन्नास हजार सहाशे सेहेचाळीस मतदार होते, पण यावेळी ही मतदारांची संख्या चौदा लाख चोवीस हजार तीनशे वीस झाली आहे. मतदारांच्या संख्येत एक लाख त्र्याहत्तर हजार सहाशे चौऱ्याहत्तर ने वाढ झाली आहे. भिवंडी क्षेत्रात आठ वर्षानंतर एक लाख एकोणनव्वद हजार सातशे ऐंशी मतदारांची वाढ झाली आहे. तर उल्हासनगर हद्दीत मतदारांची संख्या फक्त तेहतीस हजार नऊशे अठ्ठ्याण्णव न वाढली. भिवंडीत दोन लाखांनी फरक पाहायला मिळतोय. भिवंडीत सहा लाख एकोणसत्तर हजार तेहतीस मतदार हे मतदान करणार आहेत. यामध्ये तीन लाख ऐंशी हजार सहाशे तेवीस पुरुष आहेत, तर दोन लाख अठ्ठ्याऐंशी हजार सत्त्याण्णव स्त्री आहेत, तर तीनशे अकरा इतर मतदारांची नोंद झाली आहे आणि आता एक लाख एकोणनव्वद हजार सातशे ऐंशी मतदारांची वाढ झाली आहे. नवी मुंबई आणि पनवेलमध्ये याद्या जाहीर केल्यात. यात पहिल्या दिवशी एकही हरकत किंवा सूचना मात्र आलेली नाही. तर मीरा भाईंदरची प्रभाग रचना दोन हजार अकरा सालच्या जनगणनेनुसार आठ लाख नऊ हजार असली तरी प्रारूप यादीत आठ लाख एकोणीस हजार एकशे त्र्याण्णव मतदारांची संख्या आहे. दोन हजार सतरा सालच्या पालिका निवडणुकीवेळी पाच लाख त्र्याण्णव हजार तीनशे छत्तीस मतदारसंख्या विचारात घेता ही संख्या दोन लाख पंचवीस हजार आठशे सतरानं वाढली आहे. वसई विरारमध्ये पाच लाख सत्याऐंशी हजार नऊशे नव्याण्णव पुरुष तर पाच लाख सोळा हजार एक महिला आहेत, तर इतर एकशे अकरा असे मिळून अकरा लाख चार हजार एकशे पस्तीस मतदार आहेत. महिला मतदारांचा हा वाढलेला टक्का राजकीय पक्षांसाठी अत्यंत महत्त्वाचा ठरतोय. आता याचं कारण काय, तर महिला आता फक्त कौटुंबिक किंवा सामाजिक भूमिकांपुरत्या मर्यादित राहिलेल्या नाहीत. त्या आपापल्या समस्या असतील, विकासाचे मुद्दे आणि प्रशासनाकडून असलेल्या अपेक्षांबद्दल अधिक जागरूक झाल्यात. पाणी असेल, सार्वजनिक स्वच्छता असेल, सुरक्षा असेल, शिक्षण किंवा आरोग्य यांसारख्या स्थानिक मुद्द्यांवर महिला अधिक संवेदनशीलतेनं विचार करतात आणि म्हणूनच त्यांच्या मताचा कौल हा सध्या निर्णायक ठरतोय. अनेक राजकीय पक्ष आता महिला केंद्रित धोरणं आणि योजना जाहीर करतायत. त्यापैकी लाडकी बहीण ही एक. मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकांमध्ये तर आरक्षणामुळं महिला उमेदवारांना अधिक संधी मिळणार आहे आणि ज्यामुळं राजकारणात महिलांचा प्रभाव सुद्धा आणखी वाढणार आहे. महिला मतदारांचा हा वाढता प्रभाव तुम्हाला कसा वाटतोय? याचा सर्वपक्षीय फायदा होईल की फक्त युतीला? आणि त्यातही लाडक्या बहिणी म्हणून एकनाथ शिंदेचं पारडं त्या जड करतील का? लाडक्या बहिणी एकनाथ शिंदेचं पारडं जड करणार का? तुम्हाला याबद्दल काय वाटतं? या बदलामुळे स्थानिक राजकारणात खरंच फरक पडेल? तुमचं मत आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि lokmat सबस्क्राईब करायला विसरू नका.